पोलीस भरतीचे विद्यार्थी आहे, यांचं सोळाशे मीटर झालंय आणि आता लगेच आपण गोळाफेक घेतोय. गोळाफेक झाल्यानंतर अजून चार राऊंड होणार आणि थोडंसं वॉर्मअप होऊन सोडून जाणार आणि उद्या संध्याकाळी किंवा उद्या सकाळी शंभर मीटर यांचं होणार आहे. चला तर गोळा सुरू करा. हा चल रे. एकाला तीन चान्स द्यायचे, आउट ऑफ गेला तर साईडला सरकणार. एकाला तीन चान्स. पहिलाच गोळा आउट ऑफ गेला. टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. त्या पद्धतीने सुवेग ना. हाताचे तीन मार्क. यावर्षी पोलीस झालाच पाहिजे. चल कवर कर. क्या बात आहे, जबरदस्त. थोडस कमी पडलेलं आहे.
Out of out of.
जबरदस्त. आउट ऑफच्या पुढे दोन आठ. चला नेक्स्ट. जबरदस्त. मध्ये आउट ऑफ फेकायचा प्रयत्न करणार आहेत, तरी पण बारा मार्कच्या वरती मारा घेईन अतुल. क्या बात आहे, जबरदस्त अतुल.
Out of.
क्या बात आहे, जबरदस्त. टाळ्या उचलून द्यावं लागतं त्याला. टाळ्या वाजवायच्या आहे. जबरदस्त. क्या बात आहे, जबरदस्त. आपण काका, काकासाठी टाळ्या. काका पोलीस झाल्यानंतर लवकरच काकी येणार. लवकर फास्ट. टाळ्या वाजवायच्या. हा, जबरदस्त. किती गरज नाही, फास्ट घ्या. तिकडे मार्क सांगा रे किती आहे. चल थोडं.
Out of.
हे आज नाही उद्या. आज काय पोरांनी सुट्टी मारून जागेवरून गोळा आउट ऑफ. बघा तुम्ही कसं फेकतात गोळा आउट ऑफ. क्या बात आहे, टाळ्या वाजवायच्या.
अरे अरे.
जागेवरून आउट ऑफ. टाळ्या वाजवायच्या. अरे टाळ्या वाजवा जबरदस्त आहे, मस्त.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, आजचं वर्कआउट आमचं संपलं. गोळा वगैरे आणि लाईन तोड करून आम्ही आता सर्व निघालो. आणि रोज असे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.